अकोला जिल्ह्यात येत असलेल्या तेल्हारा तालुक्यात अडगाव बुद्रुक येथे ऐन उन्हाळ्याच्या दिवसात विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. स्थानिक महावितरणच्या भोंगळ कारभाराचा नाहक त्रास स्थानिक ग्रामस्थांना सहन करावा लागत असल्याच्या नागरिकांमध्ये तीव्र संतापाच्या भावना निर्माण झालेल्या आहेत. सद्यस्थितीत देशात अकोला शहर तापमान वाढीसाठी सर्वात हॉट शहर म्हणून ओळखले जाते. त्यातही यावर्षीच्या तापमानाने सर्व उच्चांक मोडीत काढल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाची लाही लाही होत आहे. उन्हापासून बचाव करण्यासाठी नागरिक बाहेर न जाता आपल्या घरातच राहणे पसंत करतात. त्यामुळे कूलर, पंखे आदींची सोय असल्याशिवाय सध्याच्या उन्हात घरात राहणेही शक्य होत नाही. अशातच महावितरणच्या नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना तासन तास विजेशिवाय राहावे लागत असल्याचे समोर आले आहे. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचे प्रमाण वाढल्याने प्रशासनाने विनाकारण नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. कधी ढगाळ वातावरण तर कधी उष्णतेची लाट, ह्यामुळे शक्यतोवर बाहेर जाणे टाळल्या जाते. पण विजेचा लपंडाव हा दिवसभर सुरूच असल्यामुळे जनतेत आता नाराजीची लाट बघायला मिळत आहे. एखाद्या ग्राहकाने वीजबिल वेळेवर भरले नाही तर त्याचा विद्युत पुरवठा खंडित करायला थोडा पण विचार महावितरण अधिकारी व कर्मचारी करत नाहीत. मग त्या मोबदल्यात सेवा द्यायला महावितरण कमी का पडते, हा प्रश्न जनता करत आहे. या रोजच्या विजेच्या लपंडावाला आता जनता वैतागली असून हवा, वादळ, पाऊस येते तासभर पण लाईन जाते रात्रभर असे म्हणायची वेळ आता नागरिकांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे वीज वितरणने आवश्यक ती खबरदारी घेऊन वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, आडगाव बुद्रुक.